अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी रोहिणी परत एकदा तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा व्हिडिओ घेऊन आलेली आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की बघा, आता उद्या आहे कोजागिरी पौर्णिमा आणि कोजागिरी पौर्णिमेला आपल्याला महत्त्वाच्या काही गोष्टी करायच्या असतात, काही सेवा करायच्या असतात. कोणत्या सेवा करायच्या आहे? इंद्र, चंद्र, कुबेर आणि लक्ष्मीची जी काही सेवा करायची आहे, जी काही पूजाविधी करायची आहे, पूजा मांडणी करायची आहे, या सगळ्याबद्दल आपण बोललेलो आहे मागच्या व्हिडिओमध्ये. त्याचबरोबर सत्यनारायणाच्या पूजेची मांडणी कधी करायची, कधी काढायची, सगळ्याबद्दल सुद्धा आपण बोललेलो आहे. जाऊन तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये बघू शकता. वाटलंच तर इथे आई बटनवर तुम्ही इथे कुठेतरी असेल तिथे क्लिक केलं तर तुम्हाला जुने व्हिडिओ सगळे जुने म्हणजे कालचे व्हिडिओ तुम्हाला सगळे बघायला मिळतील. तर सर्वात महत्त्वाचं, आता कोजागिरी पौर्णिमा आहे म्हणजेच आपल्यासाठी सणच आहे. दिवाळीपूर्वी कोजागिरी पौर्णिमा ही असा एक दिवस असतो ज्या दिवशी माता लक्ष्मी आपल्या घरी येते आणि ती ह्या भूतलावर भ्रमण करत असते आणि बघत असते की कोण जागरण करत आहे, कोण जागरती, को जागरती. त्यामुळेच कोण जागरण करत आहे ह्या रात्री आणि ह्या पौर्णिमेला सेवा करत आहे हे माता लक्ष्मी बघत असते आणि ती त्यांच्यावर प्रसन्न होऊन त्यांना आशीर्वाद देते आणि त्यांचं घर धनधान्याने, सुख समृद्धी आणि चांगल्या रीतीने ती भरभराट आणते. त्याचबरोबर तुम्हाला काही गोष्टी आहेत. आता बघा, आपण जेव्हा आपल्या घरात कोणी पाहुणे येतात तर आपण त्यांचं स्वागत करतो. आता आजकाल ती पद्धत राहिली नाही आहे. जेव्हा आधीच्या पाहुण्यांची आधी पाद्यपूजन करून त्यांच्या पायावर पाणी घालून त्यांना गुळ पाणी द्यायची वगैरे जी काही गोष्ट होती ती आता अशी राहिलेली नाही आहे. आता आले की आधी बसतात, मग आपण थोड्या वेळाने पाणी देतो, मग चहा ठेवतो, अशा काही गोष्टी असतात. तर आता आपल्याला इथे आपल्या महालक्ष्मीला, कुबेर भगवानांना ह्यांना आपल्या घरी आमंत्रित करायचं आहे. या कोजागिरी पौर्णिमेला सर्वात जास्ती त्यांना आमंत्रित करण्याचा असा योग येत असतो आणि ह्या दिवशीच हा योग येतो. एकत्र योग जो आहे तो ह्याच दिवशी कोजागिरी पौर्णिमेला असतो. तर तुम्हाला ह्या दिवशी काही महत्त्वाच्या गोष्टी करायच्या आहेत. त्यामध्ये नकारात्मकता घालवण्यासाठी काय करायचं काय नाही ह्याबद्दल सुद्धा मी तुम्हाला सांगितलेलं आहे किंवा तो व्हिडिओ येईलच लवकर. तर त्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं बघा, आपल्या घरात शुभ कार्य आहे. कोजागिरी पौर्णिमा म्हणजे एक प्रकारचं नवरात्र झाले की सणच असतं, नवरात्र झाले की दसरा, दसरा झाले की कोजागिरी पौर्णिमा आणि मग आपली दिवाळी. अशा पद्धतीने हा दिवस जो आहे आपल्यासाठी सणासारखाच दिवस आहे. मग सणावाराला आपण काय करतो, आपण घराबाहेर दाराबाहेर रांगोळी काढतो, उंबरठ्याचं पूजन करतो, तिथे तिचं स्वस्तिक काढतो, तिथे रांगोळी काढतो, तिथे उंबऱ्याचं हळदीचं लेपन करतो. म्हणजे सगळ्या ज्या गोष्टी करता येईल शक्यतो आपण त्या गोष्टी करतो. पण शुभ दिवस आहे, त्यामुळे आपल्याला ह्या दिवशी आपल्या घरात सुद्धा सकारात्मकता वाढावी आणि त्याचबरोबर सगळ्यांचं मन प्रसन्न राहावं, घरात भरभराट व्हावी, यासाठी तुम्हाला तुमच्या घरात स्वस्तिक काढायचे आहे. स्वस्तिक असं एक चिन्ह काढायचं आहे आणि त्याचबरोबर मुख्य दरवाजावर स्वस्तिक बरोबर अजून दोन चिन्ह तुम्हाला काढायचे आहे.
ज्याने माता लक्ष्मी आणि भगवान कुबेर आपल्या घरात आमंत्रित होतात, ते आपल्या घरात येतात आणि आपल्याला भरभरून आशीर्वाद देऊन जातात किंवा माता लक्ष्मी अखंड आपल्या घरात वास करते, कधीच कोणत्या गोष्टींची कमतरता आपल्याला भासून देत नाही. त्यासाठी सर्वात महत्त्वाचं, सकाळी जेव्हा सडा रांगोळी वगैरे तुम्ही करणार आहात, जेव्हा तुम्ही काही करणार आहात, तेव्हा तुम्हाला सकाळी किंवा संध्याकाळी सुद्धा तुम्ही करू शकता. नाही जमलं सकाळी, संध्याकाळी केलं तरीही चालेल. तुम्हाला काय करायचं आहे, तुमच्या मुख्य दरवाजावर तुम्हाला स्वस्तिक काढायचं आहे. मध्यभागी तुमच्या मुख्य दरवाजावर I hole वगैरे असेल बघा, जिथून आपण बाहेर बघतो, आणि जर नसेल तर दरवाजाचं मध्य आपल्याला माहिती असतं, तर त्या दरवाजाच्या मध्यावर तुम्हाला स्वस्तिक काढायचं आहे. आता तुम्ही म्हणाल स्वस्तिक काढायची पद्धत कशी, तर स्वस्तिक काढताना त्यामध्ये क्रॉस करायचं का, मग ते सरळच काढायचं का? मी तुम्हाला सांगते, बाकीच्या सगळे जे भ्रम आहेत ते सगळे भ्रम सोडून द्या. सगळ्यात महत्त्वाचं स्वस्तिक काढणं खूप महत्त्वाचं आहे. स्वस्तिक कसं काढायचं, काय काढायचं, उलटंच काढायचं का, क्रॉस करायचं का, हे सगळं मी तुम्हाला हे सगळं सोडून द्या. मान्यता आहे स्वस्तिक काढण्याची. आता तुम्हाला मी सांगते की स्वस्तिक जर तुम्हाला काढायचं असेल तर तुम्हाला काय करायचं आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं, तुम्ही ह्या अशा दोन रेषा ज्या काढतात, मी तुम्हाला सांगते, मी कुठल्याही क्रॉसमध्ये टोकमध्ये मी अजिबात विश्वास ठेवत नाही. माझ्याकडनं सेवा व्यवस्थित होणं गरजेचं आहे, त्यामुळे ते महत्त्वाचं. आपण काही जण म्हणतात स्वस्तिकमध्ये असं मध्ये रेष देऊ नये, आता ती आहे तर आहे, त्यामुळे त्याच्यामध्ये आपण काही एक वेगळं करू शकत नाही. आता त्याचबरोबर आता हे स्वस्तिक आहे, तुम्हाला हे तुमच्या मुख्य दरवाजावर, हा तुमचा दरवाजा आहे आणि मुख्य दरवाजावर तुम्हाला स्वस्तिक एकाच डिझाईनचं म्हणजे एकाच मापाचं तुम्हाला काढायचं आहे. अशा पद्धतीने तुम्हाला काढायचं आहे. बघा माझ्याकडनं आता डबल झालं तर ठीक आहे, पण तुम्हाला अशा पद्धतीने स्वस्तिक काढायचं आहे. त्यानंतर ह्याला होतील तेवढ्याच तुम्हाला रेषा काढायच्या आहेत. ह्या रेषा ज्या आहेत त्या तुम्हाला अशा रेषा काढायच्या आहेत, म्हणजे एकंदरीत अशा रेषा. बघा आपण अशा रेषा करतो, अशा तिरक्या रेषा. म्हणजे तुम्हाला मी परत एकदा काढून दाखवते. मी इथे काढते आणि तुम्हाला दाखवते, मला उभं काढता येत नाहीये, तर तुम्हाला अशा पद्धतीने काढायचं आहे बघा. म्हणजे एकंदरीत थोड्या तिरक्या ह्या रेषा सरळ नसाव्या, ह्या संरक्षणच्या रेषा असतात, त्यामुळे तुम्हाला ह्या रेषा काढायच्या आहेत. याचबरोबर यावर तुम्हाला अजून एक चिन्ह जे काढायचे आहे ते म्हणजे तुम्हाला 5 टिंब द्यायचे आहेत, 5 कुंकुवाचे टिंब द्यायचे. आता हे स्वस्तिक काढायचं कशाने, तर हे कुंकू आणि हळदीचं पाणी मिश्रित तुम्ही काढू शकता आणि यावर वरती तुम्हाला 5 टिंब द्यायचे आहेत. त्याचबरोबर बरेचसे जण याबरोबर ओम सुद्धा काढतात आणि श्री सुद्धा काढतात. तर बरेचसे जण ओम आणि श्री सुद्धा काढतात, तर तुम्ही ते सुद्धा काढू शकता तुमच्या दरवाजावर. पण मध्यभागी स्वस्तिक असावं, मग ओम असावं, मग श्री असावं, हे अशा पद्धतीने तुम्हाला ते काढायचं आहे. हे फक्त आणि फक्त मुख्य दरवाजावर. तुमच्या उंबरठ्यावर तुम्हाला जे आहे पूर्णपणे हळदीचं लेपन करायचं आहे. तर इथे सांगायची गरज नाही आहे, हळदीचं पूर्णपणे तुम्हाला लेपन करायचं आहे आणि तिथे सुद्धा कुंकवाची बोटं, हळदीची बोटं तुम्हाला तिथे लावायची आहे आणि पूजाविधी करायची आहे. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं तुमचं किचनचं प्लॅटफॉर्म. आता तुमचं किचन आहे, किचनच्या गॅसच्या मागेची जी भिंत असते त्या भिंतीवर सुद्धा तुम्हाला व्यवस्थित ह्या बोटाने तुम्हाला लावायचं आहे. तुमच्या उजव्या हाताच्या ह्या चौथ्या बोटाने, जे आपलं ज्याला आपण रिंग फिंगर म्हणतो, अनामिका म्हणतो, तर त्यांनी तुम्हाला व्यवस्थित असं करून तुम्हाला चिन्ह काढायचं आहे. 4 टिंबमध्ये द्यायचे, 2 रेषा संरक्षण रेषा तुम्हाला काढायच्या आहेत. हे झालं. त्यानंतर तुम्हाला तुमच्या देवघरात तुम्ही तुमच्या देवघराच्या समोर जे प्लॅटफॉर्म असतं तिथे सुद्धा काढलं तरीही चालेल, किंवा देवघराच्या मागे जी भिंत असते, तर बऱ्याच जणांच्या देवघरात मागे फोटो असतो. जसं माझ्या इथे मागे स्वामींचा फोटो आहे, तर मला तिथे स्वामींचा फोटोच्या मागे मी काढणार नाही आहे, तर मी खाली जे आहे जिथे रांगोळी वगैरे काढते तिथं मी तिथे स्वस्तिक काढू शकते. तर देवघरात तुम्ही खालीसुद्धा काढू शकता आणि वरतीसुद्धा, कारण आपण त्यावर हळदी कुंकू अक्षदा वाहणार आहे, तिथे कुठल्याच प्रकारे ते खराब होणार नाही, त्यामुळे तिथे तुम्हाला काढायचं आहे. म्हणजे पहिलं मुख्य दरवाजावर, त्यानंतर तुमच्या किचनमध्ये आणि मग तुमच्या देवघरात. त्याचबरोबर तुमच्या घरात जिथं कुठं तुम्ही तुमची तिजोरी आहे, तुमची लक्ष्मी जिथं तुम्ही ठेवता त्या ठिकाणी तुम्हाला काढायचं आहे. त्याचबरोबर जिथे तुमची मुलं, तुमचे मिस्टर, जिथे आता बऱ्याचशा जणांचं वर्क फ्रॉम होम असतं किंवा घरात काम करायची एखादी जागा असते, ज्यांचं बिझनेस घरातूनच असतं ती जागा असते, तर त्या ठिकाणी सुद्धा तुम्हाला स्वस्तिक काढायचं. तुमच्या मुलांचं स्टडी टेबल असेल किंवा तुमच्या मुलांचं टेबल असेल ज्यावर ते अभ्यास करतात, आता ते फोल्डिंगचे टेबल येतात बघा, त्यावर सुद्धा तुम्ही स्वस्तिक काढू शकता आणि तिथे पूजा तुम्हाला करायची आहे. सरस्वती पूजन तुम्ही दसऱ्याला तर केलंच असेल, तशाच पद्धतीने तुम्हाला तिथे करायचं आहे. आणि शेवटची जागा म्हणजे जिथे तुमची तुळस आहे, घरातली तुमची तुळस जिथं आहे त्या तुळशीच्या समोर तुम्हाला, किंवा तुमचं तुळशीचं वृंदावन असेल तर वृंदावनाच्या वरती तुम्हाला, किंवा जिथे कुंडी ठेवली आहे तर कुंडीच्या आजूबाजूला जिथे तुम्ही दिवा वगैरे ठेवत असाल किंवा अशी काहीतरी जागा असेल जिथं तुम्ही स्वस्तिक काढू शकाल, अशा ठिकाणी तुम्हाला ते काढायचं आहे, त्याचं पूजन करायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला बाकीच्या ज्या तुमच्या विधी आहेत त्या करायच्या. आता ह्या सगळ्या ज्या गोष्टी तुम्ही म्हणाल एवढ्या सगळ्या ठिकाणी करत बसायचं का, तर तुम्हाला एक वाटी घ्यायची आहे, एका वाटीमध्ये कुंकू टाकायचं आहे आणि कुंकूमध्ये थोडीशी, नुसत्या कुंकवाचं नाही तर थोडीशी हळद त्यामध्ये घालायची आहे. त्याचबरोबर त्यामध्ये 2 थेंब गोमूत्राचे टाकले अतिउत्तम, गुलाबजल टाकलं अतिउत्तम. म्हणजे बघा म्हणजे ते टाकणंच गरजेचं आहे असं मी म्हणणार नाहीये, पण असलं तर अतिउत्तम, नुसतं पाण्याचं केलं तरीही चालेल, काही हरकत नाही. थोडंसं चंदन टाकलं किंवा त्याचबरोबर सुगंधासाठी अत्तर टाकलं तरीही चालेल. म्हणजे तुमच्या मनाचा भाव तुम्हाला कसं करायचं आहे त्या पद्धतीने तुम्ही करू शकता. तर तुम्हाला कुठे कुठे मुख्य दरवाजावर, किचन ओट्याच्या मागच्या भिंतीवर, तुमच्या देवघरात, तिजोरीच्या कपाटावर किंवा जिथे कुठे तुम्ही ठेवतात तिथे करू शकता. तुमच्या मुलांचे अभ्यास करायची किंवा मिस्टरांची जी वर्किंग टेबल आहे तिथे करू शकता. तुमच्या दुकानात तुम्ही सुद्धा, जिथे दुकानात तुमचं तुमचं काउंटर आहे जिथे तुम्ही कॅश ठेवता त्या ठिकाणी तुम्ही करू शकता. आणि शेवट म्हणजे तुमच्या घरातली तुळस जिथं आहे तिथं तुम्हाला हे स्वस्तिक चिन्ह काढायचं आहे. आता हे का काढायचं आहे, कारण स्वस्तिक चिन्ह म्हणजे शुभ शुभ गोष्टींचं संकेत असतं, म्हणजे सर्व मंगल गोष्ट करणारा, म्हणजे स्वस्तिक चिन्ह हे सगळं मंगल करणारं आहे. स्वस्तिक म्हणजे स अस स्वस्तिक, स्वस्तिक मधला स्व, अस आणि क याचे अर्थ तीन वेगळे आहे. स्व म्हणजे चांगले, अस्त म्हणजे जे शक्ती आहे किंवा आपण म्हणू शकतो चांगले कर्म करणारा आहे, आणि त्याचबरोबर क म्हणजे कर्ता, जो करणारा आहे, करणारा आहे. तर सगळं मंगल करणारा जो आहे तो आहे स्वस्तिक. मग जिथे कुठे हे स्वस्तिक चिन्ह असेल तिथे सगळं मंगलच मंगल घडेल असं म्हटलं जातं. त्यामुळे अशा पद्धतीने स्वस्तिक उद्याच्या दिवशी कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी तुम्हाला नक्कीच काढायचं आहे. त्याचबरोबर दिवाळीत सुद्धा तुम्ही ही गोष्ट करणार आहात. बरेचसे जण ही गोष्ट स्वस्तिक काढायची गोष्ट ही रोज करतात, पण आपण आपल्या कामानिमित्त रोज हे करू शकत नाही. तर तुम्ही दर शुक्रवारी करू शकता किंवा दर 15 दिवसांनी पौर्णिमा अमावस्या तुम्ही करू शकता, काही हरकत नाही. कारण यांनी चांगलेच कर्म घडत असतात, चांगल्याच गोष्टी घडत असतात, यांनी कुठल्याही वाईट प्रकार यांनी घडत नाही. त्यामुळे ही गोष्ट कायम लक्षात ठेवा आणि आवर्जून कोजागिरी पौर्णिमेला ही छोटीशी गोष्ट करा. अगदी छोट्याशा वाटीत कुंकवाचं पाणी करायचं आणि पटापट जाऊन अगदी 5 मिनिटं पण लागणार नाही बघा तुम्हाला ही गोष्ट करण्यासाठी. त्यामुळे ती गोष्ट नक्की करा. अशा पद्धतीने आजच्या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती. आवडल्यास नक्कीच लाईक करा, शेअर करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय राहू नका. परत भेटूया. श्री स्वामी समर्थ.